3 वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनमध्ये राहणाऱ्या तरुण तरुणीमध्ये जोरदार वाद झाला. आधी तरुणीनं प्रियकराचा ओढणीनं गळा आवळण्याचा प्रयत्न केला, ती अपयशी झाली. मात्र प्रियकरानं त्याच ओढणीनं प्रेयसीचा गळा आवळल्यानं तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी डोंबिवलीमधील टिळकनगर पोलिसांनी आधी आकस्मिक निधनाचा गुन्हा दाखल केला होता. पोलीस तपास करीत होते. याच दरम्यान कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांना याची माहिती मिळाली की तरुणीची हत्या करणारा संशयित आरोपी हा पळून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांनी सापळा रचत सुभाष भोईर नावाच्या तिच्या प्रियकराला अटक केली आहे. पुढील तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
करून 24 तासात आरोपीला पकडले, हत्या करून फरार झालेला आरोपी. नेमकी हत्या कशी केली होती, काय नेमकं?
टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025 भारतीय न्याय संहिता कलम 103 अंतर्गत महिलेच्या खुनाचा गुन्हा काल दाखल झालेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही तपास केला असता सुभाष भोईर या व्यक्तीने तो खून केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली होती. ते इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट करून आज दुर्गाडे येथून त्याला ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अरेस्ट केलं.
का गुन्हा केला होता काय?
त्याचा आणि तो त्याच्या प्रेयसीबरोबर लिव्ह रिलेशनशिपमध्ये राहत होता आणि दोघांमध्ये वाद झाल्यामुळे त्यानं हा गुन्हा केलेला होता.
तर याची काय पार्श्वभूमी आहे का, काय आरोपी आहे का आणि आपण किती तासात त्याला पकडले?
आम्ही गुन्हा दाखल झाल्यापासून साधारणपणे 20 तासाच्या आसपास त्याला पकडलेला आहे. त्याची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे किंवा काही याबाबत अजून तपास चालू आहे.
तर महिलेचा जो खून झाला आहे, कशी माहिती कशी मिळाली आणि कशा प्रकारे काय मारण्यात आलं, मारण्यात
काल टिळकनगर पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल झालेला होता की महिलेचा मर्डर केलेला आहे. त्याच्या बाबतीत माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती वर्कआउट केलेला होता आणि इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तो जो प्रियकर आहे सुभाष भोईर यानंच तो मर्डर केलेला याबाबत माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात
कशा प्रकारे मारण्यात?
घेतलं. त्यानं गळा दाबून त्याचा मर्डर केलेलं सांगितलेलं आहे.
कारण काय?
अंतर्गत वाद होता दोघांमध्ये.